मागील दहा दिवसा अगोदर दहा दिवस चाललेल्या आमरण उपोषण व दहाव्या दिवशी आरोही पंकज काळे यांना अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र हे देण्यात आले. त्यामुळे बागडे यांचे उपोषण सोडण्यात आले. मात्र ते जातीचे प्रमाणपत्र रद्द करा या मागणीकरिता तीन दिवसा अगोदर आदिवासी पारधी, फासे पारधी व टाकोनकार समाज बांधवांनी एसडीओ कार्यालयावर धडक देऊन तसे निवेदन देण्यात आले होते. सकाळी अकरा वाजता पुन्हा आदिवासी पारधी, फासे पारधी, टाकोणकार समाज महिला व सर्व एकत्रित येऊन मुलाबाळांसह एसडीओ कार्यालयावर धडकल्या. मात्र एसडीओ मनोज लोणारकर हे सुट्टीवर असल्याने त्यांचे सहकारी त्यांना वरील मागणीचे निवेदन देण्यात आले. जर त्यांचे अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र रद्द न केल्यास सर्व महिला आमरण उपोषणास सदनशील मार्गाने बसणार आहेत, असा इशारा सुद्धा उपस्थित महिलांनी दिला. आता सरकार ते प्रमाणपत्र रद्द करते की काय याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. निवेदन देतेवेळी माजी नगर परिषद महिला बालकल्याण समिती सभापती राजकन्या चव्हाण, सुवर्ण चव्हाण, संगीता चव्हाण, सुनंदा चव्हाण, मीरा सोळंके, सुषमा चव्हाण, शोभा चव्हाण, विजया चव्हाण, उज्ज्वला सोळंके, कांता पवार, कविता पवार, माला पवार, आरती पवार, गुणवंता चव्हाण, शशिकला पवार, विजय चव्हाण, सुशील चव्हाण, मीरा सोळंके, अलका पवार, पद्मा पवार, लता सोळंके, विमल चव्हाण, माधुरी चव्हाण, माया सोळंके, चंदा चव्हाण, रेखा सोळंके यांच्यासह प्रकाश चव्हाण, विनायक चव्हाण व इतर सामाजिक नेते व इतर समाज नेते प्रामुख्याने उपस्थित होते. तसेच साठ ते सत्तर कुटुंब मुलाबाळांसह त्या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी प्रमाणपत्र रद्द करा याची मागणी केली, अन्यथा आमरण उपोषणाला सामोरे जा असा इशारा त्यांनी दिला.
आम, प्रमाणपत्र दिल्याबद्दल आमच्या सम आमच्या समाजावर अन्याय झालेला आहे. कोळी समाजाला अम, प्रमाणपत्र देण्यात यावं नाही. यापुढे इतर समाजानेही आमच्या समाजावर अम, अम, म्हणजे प्रमाणपत्र असं काढून हे नाही करावं आणि आमच्या समाजाला अन्याय असा होऊ द्यावा नाही.
नाव?
अनुराधा विनायक चव्हाण.
यासाठी समजा नाही दिलं तर काय कराल पुढे?
आम्ही आमरण उपोषण करून इथं सर्वजण आम आमरण उपोषण करून आम्ही सर्वजण इथं बाया, सर्व माणसं, लेकरं बाकरं घेऊन इथं उपोषण करण्यात बसू, आत्मदहन करू.
गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.